सोयाबीनची पेरणी करताना तण व्यवस्थापन करणे सुद्धा अतिशय महत्त्वाचे असते आणि त्याचकरिता कोणते उगवणपूर्व तणनाशक सोयाबीनमध्ये वापरावे, कोणते उगवणीपूर्व तणनाशक किती दिवस तणांचा प्रादुर्भाव होऊ देत नाही, उगवणीपूर्व तणनाशक वापरताना त्यांचे प्रमाण किती असावे, उगवणीपूर्व तणनाशकामध्ये किती पाणी वापरावे, उगवणीपूर्व तणनाशकानंतर उगवणी पश्चात तणनाशक वापरावे की नाही, असल्यास ते कोणते वापरावे, अशा विविध प्रश्नांचे उत्तरे आज आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. उगवणीपूर्व तणनाशकामध्ये पेरणीच्या चोवीस तासाच्या आत जमिनीवर फवारण्यात येणारे तणनाशक म्हणजेच उगवणीपूर्व तणनाशक. हे तणनाशक तणांच्या बियाणांवर आणि त्यांच्या अंकुरावर परिणाम करते. त्यांना उगवणीपूर्व नष्ट करण्याचे काम हे तणनाशक करत असते. सोयाबीनकरता उगवणीपूर्व तणनाशकामध्ये पहिला पर्याय म्हणजे डायक्लोसुलाम चौऱ्याऐंशी टक्के. हे तणनाशक बाजारामध्ये स्ट्रॉंग आर्म किंवा मार्क नावाने मिळते. हे तणनाशक बारा पॉईंट चार ग्राम अधिक दोनशे लिटर पाणी प्रति एकर प्रमाणे पेरणी झाल्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारणी केल्यास रुंद आणि लांब पानांच्या तणांवर हे तणनाशक प्रभावीपणे परिणाम करते. उगवणीपूर्व तणनाशकाचा दुसरा पर्याय म्हणजे एफ एम सीचे ऑथॉरिटी नेक्स्ट, ज्यामध्ये सल्फेट्रॉझॉन प्लस क्लोमॅझोन हे घटक असून पाचशे ग्राम तणनाशक दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर प्रमाणे सोयाबीन पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे तणनाशकाची फवारणी जमिनीवर करावी. रुंद पानांच्या आणि गवतवर्गीय तणांवर प्रभावीपणे काम करणारे हे तणनाशक आहे. उगवणीपूर्वक तणनाशकाचा तिसरा पर्याय म्हणजे मार्क प्लस. टाटा रॅलीज कंपनीचे हे तणनाशक डायक्लोसुलाम अधिक पेंडामिथिलिन हे घटक असलेले आहे. हे तणनाशक रुंद पानांच्या आणि गवतवर्गीय तणांच्या नियंत्रणासाठी कार्य करते. एक लिटर तणनाशक दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर प्रमाणे पेरणीच्या पाच ते सात दिवस आधी किंवा पेरणीच्या तीन दिवसापर्यंत या तणनाशकाची फवारणी आपण करू शकतो. उगवणीपूर्व तणनाशकांचे वेगवेगळे तीन पर्याय आपण बघितले आहे. त्यापैकी फक्त डायक्लोसुलाम चौऱ्याऐंशी टक्के या उगवणीपूर्व तणनाशकावर पेरणीच्या वीस ते चोवीस दिवसांनी उगवणी पश्चात तणनाशक फवारण्याची शिफारस आहे. त्यामध्ये पहिले तणनाशक म्हणजे इमेज थायपर दहा टक्के, म्हणजेच ज्याला आपण परशूट नावाने ओळखतो. तीनशे ते चारशे मिली दीडशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर प्रमाणे रुंद पानांच्या तणांवर नियंत्रण मिळवण्यासाठी हे तणनाशक आपण फवारू शकतो. त्यामध्ये उगवणी पश्चात तणनाशकामध्ये दुसरा पर्याय म्हणजे प्रोपॅक्युझिफॉप अधिक इमेज थायपर, याला आपण शकेत या नावाने ओळखतो. आठशे मिली हे तणनाशक दीडशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर प्रमाणे फवारणी केल्यास गवतवर्गीय तसेच रुंद पानांच्या तणांवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्यासाठी हे तणनाशक कार्य करते. उगवणी पश्चात तणनाशकाचा तिसरा पर्याय म्हणजे ओडिसी, ज्याला आपण इमेज थायपर अधिक इमेजोफॉक्स घटक असलेले तणनाशक म्हणून ओळखतो. हे तणनाशक चाळीस ग्राम दीडशे ते दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर प्रमाणे फवारणी केल्यास रुंद आणि गवतवर्गीय पानांवर चांगलं नियंत्रण मिळवण्यासाठी हे तणनाशक वापरले जाते. शेतकरी मित्रांनो, उगवणी पश्चात वापरायचे सांगितलेले तिन्ही तणनाशके म्हणजेच परशूट, शकेत आणि ओडिसी जर डायक्लोसुलाम या उगवणीपूर्व तणनाशकाचा वापर केलेल्या क्षेत्रात वापरणार असल्यास ते पेरणीच्या वीस ते चोवीस दिवसांनी वापरावे आणि जर उगवणीपूर्व तणनाशक वापरलेले नसल्यास हे तणनाशक पेरणीच्या चौदा दिवसांनी वापरण्याची शिफारस आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त फक्त उगवणी पश्चात तणनाशकाचे वापर जर करायचा असेल तर त्यामध्ये सिजंटाचे फुजीफ्लेक्स ज्यामध्ये फोमा फोमसाफेन प्लस फुजीफोप हे घटक असून चारशे मिली प्रति एकर करिता दोनशे लिटर पाण्यात मिसळून हे तणनाशक पेरणीच्या बारा ते अठरा दिवसांनी सोयाबीन पिकामध्ये फवारणी केल्यास रुंद आणि अरुंद पानांच्या तणांवर चांगले नियंत्रण या तणनाशकामुळे मिळते. या तणनाशकाच्या वापरामध्ये उगवणीपूर्व तणनाशक कोणतेही वापरण्याची शिफारस नाहीये. तणनाशकाच्या प्रभावी परिणामाकरिता पाण्याच्या मात्रेची अतिशय जास्त महत्त्व या तणनाशक वापरामध्ये आहे. त्याकरिता उगवणीपूर्व तणनाशक जर आपण वापरणार असेल तर त्यामध्ये दोनशे लिटर पाणी आणि उगवणी पश्चात तणनाशकाकरिता कमीत कमी दीडशे लिटर पाणी प्रति एकर वापरावे, जेणेकरून आपल्याला या तणनाशकाचा चांगला परिणाम दिसून येईल. एका तणनाशकामध्ये दुसरे कोणतेही रसायन मिसळू नये, त्याचा विपरीत परिणाम मुख्य पिकांवर होण्याची दाट शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या एकाच क्षेत्रावर कोणते उगवणीपूर्व आणि त्यावर उगवणी पश्चात कोणते तणनाशक वापरायचे याची शहानिशा करूनच या दोन्ही तणनाशकांचा वापर सोयाबीन पिकामध्ये करावा, जेणेकरून आपल्याला कोणतेही नुकसान या तणनाशकाच्या वापरामुळे होणार नाही. दिलेल्या सर्व पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून सोयाबीन तणमुक्त ठेवावे. आपले काही प्रश्न असेल तर ते कमेंट्स करा. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओकरिता आमच्यासोबत जोडण्याकरता आमच्या चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.